बाबासाहेब आंबेडकरांचा अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे
जवाब दो, जवाब दो, मुरलीधर मोहोळ जवाब दो, जवाब दो, जवाब दो, मुरलीधर मोहोळ जवाब दो, जवाब दो, जवाब दो, मुरलीधर मोहोळ जवाब दो. निवडणुकीचा कार्यक्रम नाहीये, कोणतं उद्घाटन नाहीये, कोणता सत्कार समारंभ नाहीये. आम्ही आमच्या बापाच्या जागेसाठी आलोय आणि तो अध्यादेश कुठे आहे की 8 दिवसात देणार होते 15 ऑगस्ट नंतर, त्याचा जबाब आम्हाला पाहिजे. त्यांनी आम्हाला लेखी लिहून द्यावं की जसं भाऊ म्हणले की एक तर माझा याच्याशी संबंध नाही, मग तुम्ही 15 ऑगस्टला का आला, हा एक प्रश्न आमचा पडतो. तुम्ही आमच्या आंदोलनात का इंटरफेअर केलं? चांगलं आंदोलन चाललं होतं, त्या दिवशी आम्ही जर तिथं बसलो असतो तर त्या दिवशी आमचा अध्यादेश आला असता. त्यांनी आमचं आंदोलन थांबवलं, त्यांनी खोडीलपणा केला, त्याच्यावर सुद्धा मी त्या संदर्भात माझी मागणी आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा.
सरकारचा भ्रष्टाचार त्यांच्या माध्यमातून लपवला गेलाय.
त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अॅट्रॉसिटी अंतर्गत.
सरकारची आबरू चव्हाट्यावर येत होती, त्यांनी ती चव्हाट्यावर येणारी आबरू लपवलेली आहे.
आमची मागणी आहे पुढची, अॅट्रॉसिटी अंतर्गत खासदारांवर गुन्हा दाखल करावा.
तर त्यांना ते समोर येऊन बोलावं लागेल.
आमच्या आंदोलनात येऊन लुडबुड करायचं कारण काय? आणि दिला होता शब्द, तो शब्द पाळायचा होता त्यांनी.
समाजाचं आंदोलन होतं ते.
रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समिती या समितीच्या वतीने दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यालयासमोर दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी आंदोलकांच्या समवेत त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जो निरोप घेऊन आले होते आणि जो जाहीरपणे माईकवर निरोप ऐकवला होता की मुख्यमंत्र्यांचा निरोप आहे ते 15 ऑगस्टचं आंदोलकांनी आंदोलन थांबवा, 8 दिवसामध्ये या जागेचं हस्तांतरण होणार आहे आणि पुन्हा आंदोलकांना आंदोलन करण्याची वेळ येणार नाही. परंतु गेले 3 महिने झाले, यामध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे खासदार या सरकारने केलेला भ्रष्टाचार लपवण्याच्या उद्देशाने, सरकारची आबरू झाकण्याच्या उद्देशाने त्यांनी 15 ऑगस्टला खोटं बोलून आंबेडकरी चळवळीची, संविधानवादी जनतेची, पुण्यातल्या सर्व मतदारांची फसवणूक केलेली आहे. त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी या ठिकाणी 3 वाजता जवाब दो आंदोलनाच्या माध्यमातून 15 ऑगस्टचा दिलेला शब्द, तुम्ही त्या शब्दाचं केलं काय, मुख्यमंत्र्यांनी काय कारवाई केली हे विचारण्यासाठी आलो असता माननीय खासदार मुरलीधर मोहोळ यांचे कार्यालय सचिव माननीय कोंडाळकर यांनी लिखित दिलं होतं. त्यांनी फेसबुक लाईव्ह केलं होतं, व्हिडिओवर बोलले होते की 16 तारखेला खासदार पुण्यामध्ये जर असले तर 100% तुमची आम्ही भेट घालून देऊ. या प्रकरणामध्ये काय प्रगती झाली, काय कारवाई झाली, सरकारने काय निर्णय घेतला हे आम्ही तुम्हाला स्पष्ट सांगू. परंतु मुरलीधर मोहोळ पुण्यामध्ये असून सुद्धा या ठिकाणी ते आंदोलकांना, आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्यांना, सांस्कृतिक स्मारक समितीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना वेळ देत नाहीत. याचा अर्थ ते खोटं बोललेले आहेत. 15 ऑगस्ट 2025ला ते खोटं बोललेले आहेत. ते मुख्यमंत्र्यांचा खोटा निरोप दिलेला आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समितीच्या वतीने आम्ही सर्व कार्यकर्ते दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी या बालगंधर्व चौकामध्ये मुरलीधर मोहोळ, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आरक्षित जागेचा निलाव त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी केलाय. भ्रष्टाचार मार्गाने विकली, त्यामध्ये त्यांनी फार मोठा भ्रष्टाचार करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचा आणि संविधानवादी जनतेचा अवमान केलेला आहे. त्याच्या विरोधात 30 नोव्हेंबर 2025 रोजी हजारो संख्येने या ठिकाणी चक्काजाम आंदोलन या ठिकाणी जाहीर करतो. आणि त्यावेळेस जे सरकारमध्ये आणि आंदोलकामध्ये जो संघर्ष होईल तो संघर्ष आम्ही या ठिकाणी जाहीर आवाहन करत आहोत. हे या ठिकाणचं आम्ही जे त्यांना भेटीला आलो होतो ती भेट दिलेली नाही. कोंडाळकर, मुरलीधर मोहोळ आणि देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार या सर्वांचा मी या ठिकाणी तीव्र शब्दात निंदा करतो, निषेध करतो. आणि या ठिकाणी आम्ही या ठिकाणून जात आहोत आणि पोलिसांनी LIBने सर्वांनी नोंद घ्यावी. 30 तारखेला जे आंदोलन होईल ते पुणे शहराच्या विविध भागामध्ये आम्ही सर्वजण जाणार आहोत. आंबेडकरी जनतेला यांचा खोटारडेपणा सांगणार आहोत आणि हजारोच्या संख्येने या ठिकाणी येणार आहोत, या ठिकाणी जाहीर करतो.
पुन्हा एकदा निर्धार, लढेंगे, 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 अरे कोण म्हणतो देत नाही?
जीतेंगे, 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 जीतेंगे. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. मुरलीधर मोहोळ मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुरलीधर मोहोळ मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. एकनाथ शिंदे मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मुर्दाबाद. देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. अजित दादा मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे, मुरलीधर मोहोळचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे, मुरलीधर मोहोळचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे, एकनाथ शिंदेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
अरे पळाला रे पळाला.
मुरलीधर पळाला.
अरे पळाला रे पळाला.
मुरलीधर पळाला.